जय जय रामकृष्ण हरी माऊली, ओम नमः शिवाय. आज आपण तिसऱ्या श्रावणी सोमवार निमित्त आलेलो आहोत श्री nilkantheshwar देवस्थान, awhalwadi, डोमखेल. हे अंतर wagholi पासून साधारण 3 किलोमीटर वरती येतं, मेन पुणे नगर हायवेपासून. तर या अतिशय प्राचीन वारसा लाभलेलं मंदिर आहे, पण लोकांच्या नंतर लक्षात आलं ही गोष्ट. तर आपण पूर्ण ह्या मंदिराचा इतिहास जाणून घेणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथली जे शिवलिंग आहे ते स्वयंभू. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे शिवलिंग स्वयंभू प्रकारात इथं आढळलेलं आहे ग्रामस्थांना, आणि त्यांनी नंतर हे संपूर्ण मंदिर बांधलेलं आहे. आपण मंदिर परिसर बघणार आहोत आणि यांच्याकडनं इथल्या मंदिराचा इतिहास आणि सगळं जाणून घेणार आहोत. या निसर्गरम्य परिसरात हे शिवालय आणि स्मशानभूमी हे महाराष्ट्रातील बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं, तसंच या गावात देखील हे आहे. आणि इथं हे पलीकडे जे मंदिर पाहतोय आपण भव्य दिव्य, या मंदिराच्या शेजारीच येते ते साक्षात शिवशंभूचा अवतार श्री खंडेराय खंडोबा यांचं मंदिर आहे. आपण मंदिरात दर्शन करणार आहे आता आणि मंदिराचा इतिहास जाणून घेणार आहे. चला, बऱ्याच महादेवांच्या मंदिरात आपण दुधाने तेलाने अभिषेक करत असतो, तर ते कोणास तरी मुखात जावे म्हणून ही अत्यंत महत्त्वाची सूचना या ठिकाणी आपण पाहत आहोत. त्याचा कोणाला तरी फायदा होतो, भुकेलेल्याला अन्न मिळावं, त्याची भूक शांत व्हावी यासाठी या ग्रामस्थांच्या वतीने अत्यंत सुंदर असा संदेश देण्यात आलेला आहे. मंदिराच्या समोरच हा भव्य नंदी मंडप आपण पाहू शकतो आणि या मंदिरात प्रवेश करताना हा गाभारा, हे सभा मंडप अत्यंत मोठं. आणि इकडं गणपती बाप्पा हे सगळ्यात महत्त्वाचे आहे, मोठ्या दगडात अवतरित झालेले आहेत. ही सोंड पाहू शकता, हे डोळे, याच्या मागची काही कथा असल्यास आपण नक्कीच ती तुम्हाला सांगू. आणि हनुमंत महाराजांचं मंदिर, त्याच्या शेजारीच मूर्ती.
तर आत्ताच आपण गाभाऱ्यातलं दर्शन घेतलेलं आहे, गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे आणि याबद्दल आपले हे ग्रामस्थ आहेत समस्त आवळवाडीकर, डोमकेलकर. तर मामा, नाव सांगा तुमचं.
यशवंत आबू आव्हाळे.
मोठ्याने.
यशवंत आबू आव्हाळे.
हां, ह्या मंदिराचा, हां मोठ्याने सांगा. हां
हां, यशवंत आबू आव्हाळे.
हां,
तो पण अण्णा म्हणतात.
बरं. ह्या मंदिराविषयी माहिती द्या. हे पंचलिंगी mahadev मंदिर आहे.
आता हे मंदिर आहे ना, आता आम्हाला तर काय ग्रामस्थाला काय माहिती नव्हतं, परंतु एक कानुनाथाचे महाराज होते बावडीला, त्यांनी ते देवस्थानची आम्हाला माहिती सांगितल्यानंतर मग ग्रामस्थांच्या मदतीने आम्ही हे देव बांधायचं ठरवलं.
हां, बरं. हं, हं. हां हां
तर याला अडचणी बहुत बरेच आल्या, कोणी माझी जागा आहे, तुझी जागा आहे अशा.
हां, बरं.
परंतु नंतर गावकऱ्याच्या मदतीने मग ते बांधकाम 2000 साली चालू केलं आणि मग सगळ्या त्या लोकवृणीतून एवढी इमारत मोठी झाली.
हां हां, बरं. हे नक्की कोणाला दृष्टीस पडलं आणि कसं हे नंतर ना ग्रामस्थांपर्यंत ही वार्ता कळली?
आता मग आमच्याच गावातला एक माणूस होता आणि त्याचे मामा बावडीचे, तर त्या राजस्थानच्या बुवामुळं तो वडजायला बुवा आणि त्यामुळे आम्हाला देवस्थान कळालं.
हां, बरं. हं, हं. म्हणजे इथं असं नक्की कसं
माळरानच येते, माळरानच होतं हे.
हां
आणि माळरान असल्यामुळे कुणी जनावरं बघायचं आणि काय जनावर चारताना कुणी तपास करीत नव्हतं, काय नव्हतं.
हां
परंतु मग ते देव सांगितल्यानंतर कुणीतरी आपलं ना दिवा लावायला लागलं, ते इथं पाणी बिणी घालायला लागले.
हां, बरं.
तिथून पुढं गावाला गावाला लोकांना माहिती झाली.
ह्या मंदिराचं सभा मंडप म्हणा, गाभारा म्हणा, हे किती साली बांधण्यात आलेलं आहे?
2000च्या पुढं.
तरी हे मंदिर नवीन वाटते, आपण व्हिडिओमध्ये बघितलं असं वाटतं आत्ताच आहे मंदिर.
हां, 2000 साली पूर्ण चालू केलेलं काम, 4000 संपलं.
हां, बरं.
4 वर्ष काम चालू होतं, 2 ते 4 2 वर्ष, आणि 2 वर्षात हे काम आम्ही पुरं केलेलं आहे.
मंदिर बांधकामात काही अडीअडचणी आल्या तुम्हाला?
आलत्याच परंतु हे गणपती आम्ही ढकलून दिल्याच्या नंतर गणपती येतो, तो बी स्वयंभूच आहे.
बरं. हां हां, त्याची माहिती सांगा.
तर ते गणपती आम्ही दगड म्हणून आम्ही ढकलून देणार होतो, परंतु त्याला 2 ट्रॅक्टर लावले गावकऱ्यांच्या मदतीने आम्ही तो ढकलून द्यायला ठरवलं होतं, परंतु तो हलानाच.
बरं. हां. हं.
मग ट्रॅक्टर लावल्याच्या नंतर तो गणपती कुशीवर जो आपण जे दगड आहे तो आम्ही दगड म्हणूनच मानित होतो, तो असा कुशीवर पडला.
हां. हां. बरं.
आणि नंतर मग त्याच महाराजांनी म्हणजे 1-2 महिन्यांनी तोच महाराज आला इकडे.
हां.
आल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही देव ढकलून दिला, तुमचं काम का बंद पडलं आहे?
हं. बरं.
म्हणलं देव नाही, आम्ही ते दगड ढकलून दिला. दगड नाही म्हणलं, ते गणपती आहे.
हां.
आणि मग गणपती जे आहे ना तो आम्ही अभिषेक वगैरे केला आणि अभिषेक केल्याच्या नंतर परत या कामाला उभारी आली.
हं. हं. बरं. आणि हे गणपती तिथं म्हणजे नक्की त्याची ढकलाढकल झालेली आहे का हाय त्या जागेवरती स्थापन आहे
नाही नाही, नंतर वर घेतला आम्ही, या जवळजवळ 3 फूट आत घेतलेला आहे त्याला, बाहेर 3 फूट भिंती जागी होता.
नंतर? हं. हां.
आणि मग ते 3 फूट स्थापना करायकरता आत घेतलेली, म्हणजे फरशी बिरशी बसावी टायमाला तोपर्यंत.
हं. म्हणजे हे मंदिराचं काम आणि ते प्राणप्रतिष्ठापना सोहळा एकाच दिवशी झालेला आहे का?
नाही नाही, गणपती नंतर झाला आहे.
गणपतीच्या नंतर ना?
हां,
बर. आणि पिंडीविषयी माहिती द्या. पंचलिंगी mahadev मंदिर हे अत्यंत दुर्मिळ स्वरूपात बघायला मिळतंय. हे महाराष्ट्रात कुठं नाही असं मंदिर, हे शिवपिंड अशी, याच्याबद्दल काही माहिती?
आता आम्हाला ते काही पिंड म्हणून shankar पिंडच म्हणून आहे, परंतु आता आहे ना एक जण तो ज्याच्या आता वज्रलेप करून घेतला आहे ना आता शिवरात्रीला, त्यांनी सांगितले, हां आत्ता कालच्या शिवरात्रीमध्ये त्यांनी सांगितले पंचमुखी आहे, म्हणून आम्हाला माहिती आहे पंचमुखी.
हं. हां. बरं. ह्या महाशिवरात्रीला. हं. हां. बरं.
नाही ते पूर्वी आम्ही एकच पिंड मानायचो आणि ते करायचो पूजा.
अच्छा. बरं. आणखीन काही ग्रामस्थ आहेत?
मी
हां. तुमचं नाव सांगा.
मी सुनील कावरा मावळे, मी एसकेपला जॉब करतो आहे.
रामकृष्ण हरी. हं. हां.
पहिल्यांदा मी तुमचं जे एकादशी यूट्यूब चॅनल आहे प्रसाद चौधरी, तुमच्या सर्व टीमचं मी आमच्या ग्रामस्थाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो, आभार मानतो.
हं. हं.
कारण तुम्ही आमच्या मंदिरात आला, आम्हाला सर्वांना आनंद झालेला आहे.
हं.
तर आपलं इथं जी सुरुवात अण्णांनी आता बऱ्यापैकी माहिती सांगितली तुम्हाला, मी थोडंसं त्याच्यामध्ये ॲड करतो तुम्हाला, नंतर त्याच्यामध्ये काय ॲडजस्ट करायचं ते करा.
हं. बरं.
कारण सुरुवातीला ज्यावेळेस हे शिवलिंग आम्ही ज्यावेळेस इकडे यायचो असो, इकडे सगळं मोकळं माळरान होतं.
हं. हां.
नंतर मग आम्ही इथं एका काही आमची जी जुनी लोकं आहेत, फेट्यावाली लोकं असायची, सगळे म्हातारी माणसं, ती इथं आपलं त्यांनी माठ लावलेला, इथं दिवा लावायला आपलं एक ठेवलेला डबा, आणि मग ती लोकं आपली पूजा वगैरे करायची जाताना आपल्या इकडं वडद्याला जाताना लोकं, वडद्याचं दत्त मंदिर प्रसिद्ध असल्यामुळे जाता जाता लोकं आपल्या तिथं बेलफूल पाणी वगैरे होऊन जायची.
हं. हां. हां. बरं. हं. बरं.
मग नंतर आमचे लोकं म्हणले, अरे तुम्ही राव एवढं चांगले जॉबला आहे हे ते, तर तुम्ही काहीतरी करा, म्हणजे एखादं छोटंसं मंदिर बांधा.
हं. हं, हं.
आम्ही त्यावेळेस मंदिर बांधायचं सुरुवातीला नियोजन केलं.
हं.
माझ्याकडे मला वाटतं आमच्याकडे 1700-1800 रुपये जमा झाले त्यावेळेस.
बरं.
नंतर ठरवलं म्हणलं अरे करायचं तर मग आपण तिथं ते सगळं इकडं खडक होता, म्हणजे मोठे मोठे दगडी होते.
हां.
ते म्हणले ब्लास्ट करायला लागेल.
बरं.
मग ब्लास्ट करायला म्हणून आम्ही ना एक बखुरीचे एक व्यक्ती होती, हा ते कुठे म्हणून, त्यांच्याकडं आम्ही म्हणलं ब्लास्ट करून घेऊ आपण.
हं.
तर ते म्हणले 21 होल तिथे घ्यावं लागतील.
हं.
मग ज्यावेळी ते 21 होल घ्यायचे त्यावेळी आमचे सर्व ग्रामस्थ इथं एकत्र जमले आणि एकत्र जमल्यानंतर त्यांनी सगळं हे केलं की आता हे ब्लास्टिंग घ्यायचं असं तसं काय.
हं. हं.
मग ते आमचे जे जुने लोकं होते जी इथं नेहमी गुरं वगैरे चारणारी मंडळी नाही का, तर ती म्हणले की नाही इथं तुम्ही आहे ना, आणि पूजा पण करणारे रेग्युलर असायची.
हं. हं, हं.
म्हणजे ती लोकं म्हणायची की नाही तुम्ही असं आता हे सगळं माठबीट काढून टाका, दिवा ते रॉकेलचा डबा वगैरे जो दिवा लावायला ठेवला तो काढून टाका.
हं, हं. हं.
पण आमची ती लोकं म्हणले नाही नाही ते तसं त्याच्यामध्ये मिक्स होते, आम्ही एवढे दिवस सेवा केली देवाची तर त्याच्यामध्ये मिक्स होते.
बरं.
पण आम्ही तिथे 21 होल घेतले.
बरं.
पहिला अनुभव आला आम्हाला की तो माठ पण फुटला नाही, तो दिवा तो डबा होता तो पण उडला नाही.
हं.
मग त्याच्यामुळे लोकांची एक वेगळी इच्छा तयार झाली. तर काय झालं नेमकं त्यावेळेस आमच्या गावचे उपसरपंच स्वपनराव आवळे ते म्हणले आम्हाला सगळ्यांना म्हणले आता तुम्हाला जे काही स्लॅब लागेल ना ते स्लॅबचं सगळं सिमेंट मी देतो म्हणून, मग तुम्ही चालू करा स्लॅबचं काम.
हं. बरं. हं. बरं. हं, हं.
मग आमचे बाळासाहेब दौलत आवळे असेल किंवा उंदरे असतील त्यांनी म्हणले आम्ही एक एक ट्रक वाळू देतो.
हं.
म्हणजे असे सर्व सर्व ग्रामस्थ सगळ्यांनीच उभारी बांधली आणि मग आम्ही श्रमदानाने आहे ना काम चालू केलं.
हं. हं.
मग अण्णांचा यांचा अनुभव सगळे कुठे मामा ही सगळी मंडळी यशवंत दगडू आवाळे ही सर्व मंडळी म्हणजे खूप पुढं काम करणारी.
हं. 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 हं.
आम्ही फक्त त्यांना सपोर्ट करायचो आणि इथं श्रमदानाने काम चालू केलं.
हं. हं.
काळोप्पा असतील त्याच्यामध्ये, ते नाव घे त्यांच्याकडे थोडी अशी सिनियर लोकं बरीचशी, आता बरीच लोकं ते ह्याच्यामधून आपल्या इकडून सोडून पण गेले आपल्याला.
बरं. नाव लई आहेत. हां, हां. हो.
परंतु तिथं मग नंतर एक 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 असं गोष्टी घडायला लागल्या की लोकांना कामं व्हायला लागल्यानंतर लोकं पण सगळी इंटरेस्ट करून यायला लागले.
बरोबर.
म्हणजे गावातले जे ट्रॅक्टर असतील, हा म्हणजे गावातले ट्रॅक्टर असो किंवा असं ती सगळी मदतीला यायची.
प्रचिती आली. हां. हं.
मग आम्ही इथून पाणी सुरुवात करायची म्हणून इथे एक विहीर आहे इथं, ते विहिरीचा आकार पण शिवलिंगासारखा आकार आहे.
हं. बरं.
मग आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी मदतीला जायचो, रिक्षा बिक्षा करून प्रत्येकाचे आमचे जेवढे पाहुणे रावळे होते सगळ्यांकडे आम्ही मदतीला गेलो आणि कुणी नाही म्हणलं नाही, पण मुंबईपर्यंत आम्ही वर्गणीला गेलो.
हं. बरं.
तिकडचे पण वेगळे अनुभव आले. म्हणजे सगळ्यांनी मदत कुणी नाही केली असं नाही, पण सगळ्यांनी मदत केल्यामुळे एक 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 ती उभारी होत गेली सगळ्यांची.
हं. हं. हं, हं.
मग नंतर आपल्याला म्हणजे काही दानशूर व्यक्ती त्यांनी पण मदत केली.
हं.
तिथं पंढरनाथ पटरे असो किंवा देवेंद्र शेठ खवले असो, ते गावातले सगळे म्हणजे मान्यवर म्हणजे नावं आता मी म्हणजे नावं मोजकी घेतो पण नावं भरपूर आहेत की त्यांनी सगळ्यांनी आपल्याला मदत
बरं.
सगळे नाव घेतले
केली. हां, आता इथं तुम्ही बघता ते इथं हां देणगीदारांचे नाव, कारण त्यांच्याशिवाय कार्य पूर्ण होऊ शकत नाही.
हां. देणगीदारांची नाव आहेत. हां. हं. बरोबर.
आत्तापर्यंत आम्ही जेवढे कार्यक्रम करतो वर्षाला आम्ही 2 कार्यक्रम जवळजवळ करतो, शिवरात्रीचं करतो, श्रावणी somvarचं करतो, त्रिपुरा पौर्णिमाचं करतो.
हं. हं.
ते सगळे कार्यक्रम लोक संपूर्ण भरपूर म्हणजे आपल्याला हे करतात, मदत करतात आणि त्यामुळे आपण हे सगळे कार्यक्रम कीर्तन प्रवचन असो त्या माध्यमातून सगळ्यांना लोकांना एक वेगळं ज्ञान प्राप्त होतं आणि इथं आल्यानंतर प्रत्येकाला एक समाधान मिळायला लागलं.
हं. हां. हां.
आता हे नवीन नवीन लोक जे घोडके साहेबांसारखे मिलिटरीमध्ये मोठ्या पोस्टवर निवृत्त झालेत, पण ती सुद्धा लोकं म्हणजे त्यांचे काम संपूर्ण फॅमिली या ठिकाणी मदत करते की स्वतः स्वच्छता करणे, हे करणे, अशा सगळ्या गोष्टी होत गेल्या.
बरोबर. हं. हं. हं.
आणि त्यामध्ये नंतर या अण्णांनी ते गणपतीचं पण सांगितलं.
हां.
ते गणपतीच्या वेळेस पण आम्ही त्या अण्णांनी सांगितलं की 2-3 ट्रॅक्टर लावले हे लावले, पण त्यावेळेस पण त्याने ट्रॅक्टर निघाला.
हं.
मग ते एक जोशी काका होते, म्हणजे त्याने म्हणले की तुम्ही इथे एक अभिषेक करा. अभिषेक केल्यानंतर ते गणपती, आणि अभिषेक केल्यानंतर लगेचच आहे ना एक 5-6 जणांनी ते गणपतीला वर घेतले. ज्यावेळेस इकडं असं हे केलं तर ती सोंड वगैरे दिसली, तर म्हणले हे गणपती आहे.
बरोबर.
मग त्याच्यानंतर मग ते एक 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 लोकांना होत गेलं, म्हणजे इच्छा म्हणजे पूर्ण होत गेल्या काही.
हं, हं.
त्यानंतर आपण गोरगरिबांची जे आपण ठरवलं किंवा ते गोरगरिबांची लग्न लावू आपण या ठिकाणी.
बरं.
मग बऱ्याच जणांनी इथे लग्न लावली. त्यांना आम्ही कोणाला आग्रह केला नाही किंवा एवढेच पैसे द्या तेवढेच पैसे द्या, श्रावणी सोमवार शिवरात्रीला तुम्हाला काय द्यायचे ते द्या.
हं. हं.
आणि अशा पद्धतीने बऱ्याच जणांची शुभविवाह पण या ठिकाणी झाले.
या सभा मंडपात.
हां, हो, ह्या सभा मंडपात.
हं. हं.
हा, मग नंतर मग गावची पण एक एक दृष्टीने प्रगती होत गेली. आमचं ते खंडोबाचं मंदिर ते पण छोटं होतं, पण ते मंदिर जेव्हा म्हणजे असं हे झालं आपल्या आमचं पूर्ण हिशोब झाला, मग आम्ही सगळ्यांनी ठरवलं की बा आमच्याकडे बॅलन्स राहिला.
बरं. हं. हं.
आम्ही पहिले 1 लाख रुपये खंडोबा मंदिराला दिले आणि तिथून मग संपूर्ण गावकऱ्यांनी ते जवळजवळ 35 लाखाचं मंदिर झालं.
बरं.
आणि सगळे मंदिरं मग ॲटोमॅटिक गावची ना एक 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 सुधारणा होत गेली की प्रत्येक यशामध्ये गावची म्हणजे गावच्या प्रत्येक यशामध्ये नीलकंठेश्वराचे आशीर्वाद होते, खंडोबारायाचे आशीर्वाद होते.
बरोबर. हं. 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 बरोबर.
म्हणून आम्ही हे सगळं आत्तापर्यंत असं करत आलो.
हं.
म्हणजे.
बरं, बरं. अत्यंत सुंदर माहिती. आणि परत हे तुमचं नाव सांगा.
माजी सैनिक सुभेदार घोडके महेश जयवंत. मी 3 वर्षा अगोदर इथं साधी श्रावणी सोमवारसाठी आलो होतो.
बरं, तुम्ही हं.
त्यावेळेस कीर्तन चालू होतं, तर फॅमिली म्हणले थोडे आले तर थोडं थोडं तुम्ही झाडू हे करून सफाई करा.
हं. बरं.
मग त्यानंतर मी जसं जसं जसे मित्र असतो तसा तो माझा मित्र बनला नीलकंठेश्वर. मग घरातल्या ज्या समस्या होत्या माझ्या, मोठ्या मुलाचा डिवोर्समुळे आम्ही प्रॉब्लेममध्ये होतो, डिवोर्स होत नव्हता, आम्ही दुःखी होतो.
बरं. हं. हं.
दुसरा मुलगा होता, मेडिकलची तयारी करत होता सलग 3 वर्ष, थोड्या थोड्या नंबरवरच जात होता.
हं. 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 बरं.
जशी आम्ही सेवा धरली तसे मुलाचा डिवोर्स पहिल्या तारखेमध्ये क्लिअर झाला आणि लगेच दुसरं स्थळ येऊन त्याचं लग्न झालं.
हं. हं. बरं.
आज मुलाचं तसं नीलकंठेश्वर सेवा केली, तो नीटमध्ये पूर्ण ऑल इंडिया रँकिंगमध्ये 37,000 रँकवर आला आणि त्याला मेडिकल गव्हर्नमेंट कॉलेज मिळालं.
हं. बरं.
आता डॉक्टरच्या मेडिकलच्या दुसऱ्या वर्षाला आहे.
हं. असं म्हणतात की सेवा, देवाची सेवा केली तरच देव काहीतरी मेवा देत असतो, काहीतरी आपण थोडीफार भक्ती केली तरच त्याच्या दुपटीने तिपटीने आपल्याला भेटत असतं. आणि कुठंतरी आपण म्हणतो काही कठीण प्रसंग आल्यानंतर ना एक कुठंतरी पुण्यही कामाला आले त्या माणसाचे. तसा प्रकारे तुम्ही जे करता ते तुमच्या घरच्यांना सुद्धा लाभत असतं. धन्यवाद. आणखीन?
विकास सातव, EPMC शिक्षण विभागात आहे.
हं. बरं.
मला शनिवार रविवार आणि इतर सुट्ट्या असेल तर मी एक सेवा करण्यासाठी या मंदिरावरच माझा दिवस घालवत असतो आणि मला खूपच चांगले अनुभव आलेले आहेत.
हं. हं. हं.
आणि झाडाला पाणी घालणे, स्वच्छता करणे, सुनील दाजींच्या मार्गदर्शनाखाली, अण्णांच्या मार्गदर्शनाखाली शिवरात्रीच्या वेळेस जे सांगन ते त्यांचं म्हणजे कमीपणा न मानता मी त्यांचं देवाची सेवा करणे हेच माझं कर्तव्य आहे.
हं. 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 बरोबर. बरोबर. हं. सभा मंडपच नाही ते बाहेरची स्वच्छता सुद्धा.
बाहेरची स्वच्छता सुट्टीच्या दिवशी एवढं.
हं. बरं.
हां.
हे मुलं सुद्धा म्हणजे आता संतोष सातवे आणि हा पण सुद्धा 4 वाजता येणार.
बरं. हं.
जोपर्यंत आता दर सोमवारी आमची संध्याकाळी 6:30 आरती असते आणि रोज सकाळी हे सर्व आमची सिनियर गँग ही सकाळी जवळजवळ 10 ते 15 जण असतात अण्णांच्या वयाची सगळी माणसं, ती सकाळी 7:30 7:20ला आरती घेतात आणि ते रेग्युलर घेतात मी पहिल्यापासून.
हं. हं. बरं, बरं. हां. बरं.
आणि हे करता करता बाकीचे सुद्धा म्हणजे ज्यावेळेस काही कार्यक्रम असतील त्यावेळेस सगळे एकत्र मिळून काम करत असतात.
हं. हं. बरं.
आता आपण सुरुवातीला पाहिलं तर आपलं फेब्रुवारी मार्चमध्ये आपली महाशिवरात्र असते.
हां.
तर महाशिवरात्रीला आपण सकाळी म्हणजे रेग्युलर एक सामुदायिक महाअभिषेक करतो.
हं.
अभिषेक झाल्यानंतर दिवसभर आपण खिचडी आणि किंवा उपवासाचा चिवडा किंवा केळी असे वाटप आपलं दिवसभर असतो.
हं.
आणि त्याच्याबरोबर दिवसभर आपल्या गावचीच पहिलं आम्ही बाहेरचे भजनी मंडळ आणायचो. सुरुवातीला भजन चालू केले होतं, जे चांगले चांगले शिक्षक होते ते या ठिकाणी यायला लागले आणि त्यांनी बऱ्याच जणांना शिकवणं चालू केलं.
हां. हं. हं.
आज आपल्या गावामध्ये जवळ 7 ते 8 भजनी मंडळं एक चांगल्या प्रकारे ते गातात आणि सगळीकडे त्यांनी आमच्या गावचं पण नाव मोठं केलेलं आहे.
बरं. बरं.
त्याच्यामध्ये विशेष उल्लेख केला तर आमच्या स्वरांजली ग्रुपच्या सुषमाताई आव्हाळे असतील, हे सर्व मंडळी म्हणजे खूप मोठे आहेत.
हं. बरं.
ती जर म्हणजे म्हणजे चांगल्या लेवलला म्हणजे मोठ्या लेवलला काम संगीतामध्ये नाव कमवलं त्यांनी.
हं.
अशी वेगवेगळी लोकं भजनामध्ये करता करता हे बाकीचेसुद्धा गावचे जे कार्यक्रम असतात त्याच्यामध्ये दिवसभर आपण प्रसाद वाटप केला की संध्याकाळी या ठिकाणी महाआरती होते.
हां. हां. बरं.
आणि आम्ही काही काही वेळात आठवडाभर सप्ताह पण केलेला आहे.
हां.
ज्यावेळेस मंदिरात जीर्णोद्धार होता त्यावेळेस 7 दिवस कीर्तन, प्रवचन, तुमचं दिवसभर, त्यानंतर हरिपाठ आणि महाप्रसाद असे कार्यक्रम रेग्युलर आम्ही केले.
हं. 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 हां. बरं.
त्यानंतर काही काही वेळेस 3-3 दिवस केले, काही दिवस 4 दिवसाचा केला सप्ताह, 5 दिवसाचा सप्ताह केला, असे सप्ताह पण केले.
हां. हां. बरं.
आणि ते आत्ता पण मागच्या वर्षी पण आपण 3 दिवसाचा केला होता. तर ते ह्या वर्षी आपण थोडं वेगळे नियोजन केले श्रावणी सोमवारला.
हं. बरं.
ह्या वर्षी आपण म्हणजे महाशिवपुराण ठेवलेलं आहे.
बरं.
तर ते अगोदर 27 तारीख ते 2 तारखेपर्यंत ते चालेल आणि सोमवारी आपला दिवसभराचा जो कार्यक्रम असतो रेग्युलर तो कार्यक्रम होईल.
वक्ते. हं. हं.
आणि तसंच आपण त्रिपुरारी पौर्णिमेचा सुद्धा कार्यक्रम मोठा केला जातो.
बरं.
संपूर्ण मंदिरावर आपण म्हणजे दिवे लावले जातात आणि त्यानंतर आरती होते.
बरोबर.
आरती झाल्यानंतर सगळीकडे दिवे लावले जातात.
बरं.
असे कार्यक्रमांचं नियोजन असतं.
बरं. धन्यवाद. हां.
हे भाऊसाहेब लेंडे आमचे, हा एका छोट्या कंपनीत कामाला आहे, स्वतःचं फॅब्रिकेशन आहे.
हं. बरं. बरं.
परंतु ते सगळं करता करता ज्यावेळेस मंदिराचा कुठला कार्यक्रम असेल तर त्याच्याकडे हातात फक्त पुस्तक असतं आणि तो फक्त पैसे जमा करायचं काम करतो म्हणजे.
हं. हं. बरं. बरं.
पण त्याचं काम एवढं ॲक्युरेट आहे की देणगी घेण्याचं आणि द्यायचं.
देणगी. देणगी. हां.
तो संध्याकाळी 9 वाजता सगळ्यांचा हिशोब रेडी असतो, कुणी किती खर्च केले, आपल्याकडे किती जमा झाले.
हां. बरं. हां.
त्यामुळे गावामध्ये एक लोकांमध्ये विश्वास निर्माण झाला की नाही बाबा हे पैसे कुठं जात नाही.
हां. बरोबर.
आज आमच्या पतसंस्थेमध्ये दोघा तिघांच्या नावावर आम्ही पैसे ठेवले आहेत की ज्यावेळेस लागतात असे मोठी मोठी कामं ज्यावेळेस होतात त्यावेळेस त्या पैशाचा उपयोग होतो आणि चांगल्या कुठल्या एखाद्या मोठ्या कामाला जरी गरज लागली तर त्यावेळेस आपण ते सहकार्य करतो.
हं. हां. हां. बरं. हां. बरं, बरं, बरं. धन्यवाद.
श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये गौरी नारायण नमस्ते. हरि ओम नमः शिवाय.
तर nilkantheshwar mahadev मंदिराचं दर्शन संपन्न झालेलं आहे आणि सगळ्यांनी अशाच धार्मिक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचवा, व्हॉट्सअपच्या माध्यमातून असो, इंस्टाग्रामच्या माध्यमातून असू द्या, सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आपला हा व्हिडिओ, आपल्या ह्या मंदिराची माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. रामकृष्ण हरी.